पहिला खास रिपोर्ट आहे तो एका कुस्तीपटू संदर्भातला. कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. अवैध शस्त्राच्या तस्करी प्रकरणाचं कनेक्शन सिकंदर शेख याच्या समोर आलंय, तर पापला गुर्जर गँगशी संबंध देखील असल्याचं समोर आलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूया.
महाराष्ट्र केसरी ते पिस्तूलची तस्करी, सिकंदर शेख पापला गुर्जर टोळीचा हस्तक, अवैध बंदूक विक्रीचा डाव, आरोपींमध्ये सिकंदरचं नाव. प्रत्येक तरुणाईच्या गळ्यातला ताईत, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू, महाराष्ट्र केसरी, कुस्तीच्या मैदानात डाव टाकून विरोधी पटूला चितपट करणाऱ्या सिकंदर शेखचा आयुष्याच्या शर्यतीतला डाव मात्र चुकलाय. पंजाबच्या मोहाली पोलिसांनी अवैध बंदूक विक्री प्रकरणात केलेल्या कारवाईत चार जणांना अटक केली आहे. यानंतर देशाच्या क्रीडा क्षेत्रात खळबळ माजवणारं नाव समोर आलं, महाराष्ट्र केसरी राहिलेला सिकंदर शेख. कुप्रसिद्ध पापला गुर्जर या मागचा मुख्य सूत्रधार असल्याचं म्हटलं जात आहे. अवैध शस्त्र पंजाबमधील गुन्हेगारी टोळ्यांना पुरवण्याचं काम केलं जातं. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधून ही अवैध शस्त्र मिळवली होती. सिकंदर कथितरित्या स्थानिक नेटवर्कसाठी शस्त्र खरेदी करण्याच्या उद्देशानं मोहालीला गेल्याची माहिती. सिकंदरला उत्तर प्रदेशच्या दानवीर आणि बंटी सोबत एअरपोर्ट चौकाजवळील गोपाल स्वीट्स येथे व्यवहारादरम्यान अटक केली. या कारवाईत एकूण पाच पिस्तूल आणि जिवंत काडतुसं जप्त केली.
ਨਹੀਂ, ਬਿਲਕੁਲ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਅੱਗੇ ਦੇ ਸਾਡੇ ਹੈਗੇ ਇਹਦੇ 'ਚ ਐਸ ਪੀ ਡੀ ਸਾਹਿਬ ਤੇ ਐਸ ਪੀ ਆਪਰੇਸ਼ਨ ਸਾਹਿਬ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀਆਂ ਸੀ ਆਈ ਏ ਦੀਆਂ ਟੀਮਸ ਹੈਗੀਆਂ, ਇਹ ਇਸੇ ਚੀਜ਼ ਤੇ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਵੀ ਹੁਣ ਇੰਨੇ ਵੈਪਨ, ਪੰਜ ਛੇ ਵੈਪਨ ਇਕੱਠੇ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਕਿਸੇ ਨੂੰ ਮਾਰਨਾ ਸੀਗਾ ਜਾਂ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਐਕਸਟੋਰਸ਼ਨ ਕਰਨੀ ਸੀ ਜਾਂ ਕੋਈ ਲੁੱਟਖੋਹ ਦੀ ਵਾਰਦਾਤ ਕਰਨੀ ਸੀ, ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇਹ ਦੋਨੋਂ ਅਫਸਰ ਸਾਡੇ ਇਸ ਟਾਈਮ ਅੱਗੇ ਦੀ ਤਫਤੀਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗੇ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਹਾਲੇ ਤੱਕ ਨਹੀਂ ਆਈ। ਹਾਲੇ ਤੱਕ ਅਸੀਂ ਇਹ ਇਹ ਇਹਨਾਂ ਦੇ ਪਰ ਆਪਾਂ ਮੈਂ ਉਹੀ ਦੱਸ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ, ਇੱਕ ਤਾਂ ਐਸੋਸੀਏਟ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਦੇ, ਉਹ ਸੈਕੰਡਲੀ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦਾ ਟਾਰਗੇਟ ਕੀ ਸੀਗਾ ਐਕਚੁਅਲੀ, ਇੰਨੇ ਵੈਪਨ ਇਕੱਠੇ ਕਰਨ ਦਾ ਮੋਟਿਵ ਕੀ ਸੀ, ਇੰਟੈਂਸ਼ਨ ਕੀ ਸੀ, ਉਹ ਹੁਣ ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਦੇ ਤਫਤੀਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਦਾ।
सिकंदर शेख शस्त्र तस्करीत सापडल्यानं कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ उडाली. या कारवाईनं पापला गुर्जर टोळीशी त्याचं कनेक्शन उघड झालंय. सिकंदर शेखच्या अटकेमुळे महाराष्ट्र कुस्तीवरती याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीमध्ये शस्त्र पुरवठा साखळीत तो मध्यस्थ म्हणून काम करत होता. अत्यंत गरीब घराण्यातून पुढे आलेल्या सिकंदरची त्याच्या या कारनाम्यामुळे आजपर्यंत कमावलेली प्रतिष्ठा डागाळली आहे.
ਗੱਡੀ ਦੀ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਚੈੱਕ ਕੀਤੀ ਹਲੇ ਆਪਾਂ ਨੇ ਵੈਰੀਫਾਈ?
ਇੱਕ ਹੈਗੀ ਹੈ ਸਰ ਇਹਦੇ ਨਾਮ ਤੇ, ਸਿਕੰਦਰ ਸ਼ੇਖ ਦੇ ਨਾਮ ਤੇ, ਜਿਹੜੀ ਸਕਾਰਪੀਓ ਹੈ।
ਜੀ।
ਜਿਹੜੀ ਦੂਸਰੀ ਹੈ ਸਰ, ਉਹ ਚੈੱਕ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ।
ਰਿਮਾਂਡ ਤੇ ਚੱਲ ਰਹੀ
ਜੀ।
ਹਾਂਜੀ, ਉਹ ਭਾਰਤ ਨੰਬਰ ਹੈ, ਉਹ ਆਲ ਇੰਡੀਆ ਵੈਸੇ ਯੂਪੀ ਦੇ ਰਜਿਸਟਰਡ ਹੈ।
ਔਰ
संशय येऊ नये म्हणून पापला गुर्जर टोळी खेळाडूंचा वापर करायची अशीही माहिती समोर आली आहे. सिकंदरला झालेल्या अटकेमुळे याचं महाराष्ट्र कनेक्शनही पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तुम्हाला खरं सांगायचं तर तो ज्यावेळेला मोठा झाला झाल्यानंतर तुमची अपेक्षा काय असते आणि आपण त्याचा आम्ही इतिहास पूर्वीचा वाचलाय, पाहिलाय की ते आईवडील किती गरीब होते, मोहोळ तालुक्यातला तो, आणि त्यानंतर मग त्याला एवढ्या गरिबीतून तो पुढं आला, नाव कमावलं, नाव कमावल्यानंतर पैसे मिळणारच, परंतु पैशासाठी असं काही करणं फार चुकीची गोष्ट आहे ही. आणि त्याच्यामुळं हा हे अपेक्षित नाही त्याच्याकडून आणि त्याचा परिणाम हा कुस्तीच्या क्षेत्रावर फार अतिशय वाईट होणार.
सिकंदरवर पंजाबमधील टोळ्यांना अवैधरित्या शस्त्र तस्करी केल्याचा संशय. पोलिसांनी सिकंदरला अटक केली होती. त्याच्यासोबत उत्तर प्रदेशचा दानवीर आणि बंटी यांनाही अटक केली. दानवीर आणि बंटी दोघेही पंजाब आणि इतर राज्यांमध्ये बेकायदेशीर शस्त्र पुरवतात. पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून एअरपोर्ट रोडवरून खरार मुल्लापूर मार्गे जात होते. कृष्ण उर्फ हॅपी गुर्जर आणि सिकंदर शेख यांना ही बेकायदेशीर शस्त्र देण्यासाठी जात होते. सिकंदरनं गुन्ह्यासाठी गाडी महाराष्ट्राची वापरली. सिकंदर शेख हा सगळ्यात खरेदीदार आणि मध्यस्थ होता. मोहालीतील स्थानिक टोळ्यांसाठी अवैध शस्त्र खरेदी करण्यासाठी आला होता. दानवीर आणि बंटीकडून शस्त्र घेत असताना उपस्थित असल्यामुळे त्याला ताब्यात घेतलं गेलं. यातील दानवीर हा पापला गुर्जर गँगशी संबंधित आहे.
सिकंदरनं नेमका गुन्हा काय केला आहे, तर त्यांना टीप मिळाली पोलिसांना. बंटी व हे गाव छाता जिल्हा मथुरा इथला रहिवासी आहे. तो आणि दनवीर हे दोघेजण मिळून काय करणार होते, तर ते शस्त्र घेऊन येणार होते. ते कुणासाठी? कृष्ण उर्फ हॅपी गुर्जर याच्यासाठी. आणि ते शस्त्र त्यांनी कशा कुणाच्या माध्यमातून ते विकणार होते, तर ते सिकंदर शेखच्या माध्यमातून. आणि सिकंदरनी याच्यामध्ये जी गाडी वापरली आहे तीही महाराष्ट्र पासिंग असलेली आहे.
सिकंदरचा सहभाग हा संशय निर्माण करणार आहे. तो थेट अवैध शस्त्र खरेदीत सहभागी होता की त्याला फसवून इथे आणलं असे प्रश्न उपस्थित होत आहेत. पंजाब पोलिसांनी देखील याचं थेट उत्तर दिलेलं नाही. अजून तपास सुरू आहे असं पंजाब पोलिसांचं म्हणणं आहे. चौकशी अंती सिकंदरचा नेमका सहभाग काय हे पुढे येईल. Bureau report, N D T V Marathi.
पंजाबचं मोहाली हे अवैध शस्त्रांच्या व्यवहारासाठी बदनाम आहेच. इथं मोठ्या प्रमाणात टोळ्या देखील सक्रिय असतात. अशातच सिकंदर शेखला या सगळ्यामध्ये गोवण्यात आलाय का असा संशय व्यक्त होऊ लागलाय. हिंद केसरीमध्ये सिकंदर शेख खेळू नये यासाठी त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये फसवण्यात आलेला आहे असाही एक दावा होतोय. तर ज्या पापला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध जोडला जातोय ती नेमकी टोळी काय आहे, काय आहे या टोळीचा इतिहास, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला फसवला.
पंजाबच्या मोहालीत अवैध शस्त्र प्रकरणी सिकंदर शेखला अटक केल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आंतरराज्यीय शस्त्रास्त्रांच्या व्यवहारांसाठी खेळाडूंचा वापर केला जातो का, अशी चर्चा सुरू आहे. मूळच्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ इथला सिकंदर शेख याचाच बळी झालाय का? कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत सिकंदरनं कुस्तीचे धडे गिरवले. दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील मानाचा महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. क्रीडा कोट्यातून भारतीय लष्करामध्ये भरती झाला. मात्र काही काळानं सिकंदरनं ही नोकरी सोडून दिली.
हा कोणत्या राजाचा महल नव्हे, हा हिंद केसरी असलेला, महाराष्ट्र केसरी असलेला, ज्यानं सोलापूर जिल्ह्याचंच नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरात केलेला पैलवान सिकंदर शेखचं हे घर आहे. आणि या सगळ्या ज्या गाड्या आहेत, अ, दोन बुलेट असेल, अ, एक गाडी असेल, एक स्कूटी असेल, ह्या सिकंदर शेखला कुस्तीत जे आहे ते बक्षीस मिळालेले ह्या गाड्यात. हे सिकंदरचं घर आहे, साधारणतः तीन खोल्यांचं हे घर आणि ह्या कमवलेल्या गदा आणि असंख्य ट्रॉफीज असतील, शंभरहून अधिक ह्या अ, गदा असतील, हा सगळा मान सन्मान या खोलीत आता आहे.
आपल्या आक्रमक खेळीच्या जोरावर कमी वयात सिकंदर आता महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कुस्तीपटावर चमकला. सिकंदर शेख म्हणजे कुस्तीचं जग जिंकू पाहणारा हमालाचा पोरगा. वडिलांनी हमाली करून सिकंदर शेखला तालमीचे धडे दिले. या संपूर्ण प्रकरणावर सिकंदरचे वडील पैलवान रशीद शेख संताप व्यक्त करतायत.
स- तिच्यापाशी काय आम्ही करून खाणार माणसं आहो.
हम्म.
आम्हाला काय असं हत्यार आणि बंदुकी गोळ्या आम्हाला काय माहित नाही.
हम्म.
ती गरीबातनं आम्ही ले- लेकराला तिला काय असं हे करायचं माहित नाही.
हम्म.
कारण.
आता एवढा आनंद आम्हाला सगळ्याला झालता बरोबर, पण हे काय आता गालबोट क- लागले कसं ते, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण दुःखी आहोत आज. हम्म.
सिकंदरचा आज वाढदिवस आहे की?
हाही वाढदिवस, मग त्याच्या पायच आम्ही आलतो, पण हे आम्हाला बातमी रात्री कळली ना अशी.
हम्म.
हम्म.
वाढदिवसाला म्हणजे तुम्ही सगळेजण पै पाहुणं गोळा होता सिकंदरच्या.
सगळेजण सगळे आमचे भावके सगळेच गोळा होते, पण ती अशी बातमी कळल्यावर आम्हाला म्हणजे थोडं शॉक बसलेलं झालं ना.
आता हो का राजकारण असू दे ना तर काय असू दे, ती मला माही तिथलं काय नाही की, पण सिकंदरवर दोस्ता बिरादरानं कोणी तर की बाबा की त्याच्यावर असू दे कोणी तर त्याच्यावर त्याला असं ही केलेलं आहे, त्याला कर म्हणून मग केला असं नाही ते बाबा काय तर, पण सिकंदर तसा करणारच नाही, सिकंदर तसा करणारच नाही, त्याला फसवलं गेलेलं आहे सिकंदर.
सिकंदरच्या वडिलांनी त्याला हिंद केसरीपासून दूर ठेवण्यासाठी हा सगळा डाव असल्याचा आरोप केलाय. पंजाबच्या कुस्तीपटूंमध्ये देखील सिकंदरच्या नावाची दहशत होती, पण पंजाबमध्येच त्याला अवैध शस्त्र प्रकरणी अटक केल्यानं कुस्ती क्षेत्रातून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी वस्ताद संजय भोकरे यांनी केली आहे. तर सिकंदरला यात गोवलंय का असं काका पवार यांनी विचारलंय.
आता कुस्ती क्षेत्रात काही पैलवान नाही आहेत आज, कितीतरी आहेत, परंतु सिकंदर शेख ह्या वाम मार्गाला म्हणजे ज्या तस्करी करणं आणि एक नंबर होतो तो आरोपी, हे सोपं नाही आहे. पंजाब पोलीस आता मोहालीमध्ये सुद्धा तो आता गेले काही वर्ष तो तिथं स्थायिक झालेला आहे. कुणीही माहिती घ्यावी, हे आम्हालाही माहिती आहे. महाराष्ट्र केसरी पद आता तिथं सुद्धा दोन दोन महाराष्ट्र केसरी आहेत, ते खरा कोण आणि खोटा कोण हेही आहे. म्हणजे कुस्त्या सुद्धा आता नुरा कुस्त्या व्हायला लागल्या आहेत. किती दुर्दैव आहे. म्हणजे सिकंदर शेख जिंकला जिंकला म्हणजे इथं सुद्धा आता ह्या ओरड चालूच होती ना. पैलवानी क्षेत्रात सुद्धा दोन दोन गट झालेले आहेत. क्रीडा क्षेत्रात हे अतिशय निंदनीय गोष्ट आज सिकंदर शेखमुळे झालेली आहे.
ते पैशाला एवढा काय हावरा आहे असं पण नाही काय, पैशाचं पण त्याच्यापाशी काय पैसे चांगले मिळवलेत त्याने, कमवलेत. आज त्याने आज मातीवरल्या कुस्तीमध्ये पंजाबमध्ये जाऊन सगळ्याला पाळले त्याने. एक पैलवान मोठा आहे पंजाबचा, जसापटे म्हणून, त्याने सगळ्या महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानमध्ये त्याने येड आणलेलं आहे, त्याला पाळलं आहे त्याने. म्हणजे एवढा काही हे नाही की त्याचं चरित्र चांगलं आहे, म्हणजे तो ह्या धंद्यात पडल. आणि मी सांगितलं ना, भोळेपणाचा फायदा कोणीतरी उचललेला असणार त्याचा.
नाही, असा असं घडायला नको होता. एवढा इज्जतीचा, एवढा मोठा पहलवान, एवढा सुंदर, एवढा देखणा पहलवान आणि अत्यंत सुंदर विचारवंत असून सुद्धा अशा पद्धतीने करायला नको होता. हे जे हे जे हे जे तुमचं वागणं आहे बरं नाही. पापाचा घडा जे आहे ना, इतका लवकर भरेल असं वाटत नव्हता. फार लवकर भरला. याचा घडा फार छोटा होता, लवकर भरला. जो सौंदर्य भगवान ने आपको दिया है, जो खूबसूरती दिया है, कुस्ती करण्याची पद्धत, टेक्निक वगैरे फार सुंदर होती. ती सुंदरता ह्याने राखून आणि काहीतरी ठेवायला पाहिजे होता, पण लवकर घडा भरला. एवढं काय ते.
एकदम आक्रमक पद्धतीने लढणं, अ, दुहेरी पट काढणं, अ, ढाक लावणं, या पद्धतीच्या अ, ज्या ओपन टू फिनिश प्रकारचे जे डावपेच मानले जातात, तर त्या पद्धतीचे डावपेच तो मारायचा. आणि अ, या जवळपास पाच सहा वर्षामध्ये एकदम आक्रमक पद्धतीने लढणं, अ, दुहेरी पट काढणं, अ, ढाक लावणं, या पद्धतीच्या अ, ज्या ओपन टू फिनिश प्रकारचे जे डावपेच मानले जातात, तर त्या पद्धतीचे डावपेच तो मारायचा. आणि अ, या जवळपास पाच सहा वर्षामध्ये.
सिकंदर सोबत आणखी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. यातला दानवीर हा अवैध शस्त्र पुरवणाऱ्या पापला गुर्जर गँगशी संबंधित आहे. सिकंदर देखील पापला गुर्जर गँगचा सदस्य आहे का, या दिशेनं देखील पोलिसांचा तपास सुरू आहे. पापला गुर्जरचं खरं नाव विक्रम गुर्जर असं. हरियाणा, राजस्थान, दिल्ली या राज्यांमध्ये कुख्यात गुन्हेगार म्हणून त्याची ओळख.
हरियाणातील महेंद्रगड जिल्ह्यातील खैरोली गावात पापला गुर्जरचा जन्म झाला. लहानपणापासूनच कुस्तीची आवड असल्यानं त्यानं कुस्ती शिकायला सुरुवात केली. गावातील एका आर्मी कुटुंबातील मुलीशी त्याचं प्रेम जडलं. मुलीच्या कुटुंबानं विरोध करत पापला गुर्जरला मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या मित्राचा मृत्यू झाला. याचा बदला म्हणून दोन हजार चौदा मध्ये त्या आर्मी कुटुंबातील चौघांची पापलानं हत्या केली. यानंतर पापला गुर्जर गुन्हेगारी विश्वाकडे वळला. दोन हजार सोळा साली अवैध शस्त्रांसह पापला गुर्जरला अटक करण्यात आली. दोन हजार सतरा साली पापला पोलीस कोठडीतून फरार झाला. काही दिवसांनी राजस्थानमध्ये पापलाला पुन्हा अटक झाली. दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्या साथीदारांनी ए के फॉर्टी सेव्हननं हल्ला करून त्याला पोलीस कोठडीतून सोडवलं. दोन हजार एकवीस साली पुन्हा पापलाला महाराष्ट्रातील कोल्हापूरमधून अटक झाली. दोन हजार चौदा साली केलेल्या हत्याकांड प्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. महाराष्ट्र केसरी सिकंदर हा कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत शिकला. पापला हा बराच काळ कोल्हापूरमध्ये वास्तव्यास होता. त्यामुळे सिकंदरचा आणि पापला गुर्जरचा संबंध हा कोल्हापुरात आला की पंजाबमध्ये या दृष्टीनं देखील आता तपास सुरू आहे. Bureau report, N D T V Marathi.